New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
रक्षाबंधनासाठी इचलकरंजीत भरले स्टॉल. सोमवार एकोणीस ऑगस्ट रोजी नारळी पौर्णिमा असल्याने रक्षाबंधनासाठी इचलकरंजी शहरातील मुख्य रस्ते स्टॉल भरले आहेत. यामुळे इचलकरंजी शहर रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला सज्ज झाली आहे. श्रावण महिन्याला हिंदू समाजात अनन्यसाधारण महत्त्व आहे. या श्रावण महिन्यात अनेक सणवार उत्सव साजरे केले जातात. सोमवार रक्षाबंधन असून या रक्षाबंधन सणाच्या तयारीसाठी व राखीसाठी इचलकरंजी शहरात विविध ठिकाणी राखीचे स्टॉल उभे केले आहेत. या स्टॉलवर मोठ्या प्रमाणात विद्यार्थिनी, महिला राखी खरेदीसाठी गर्दी करताना दिसत आहेत. तर या स्टॉलवर दहा रुपये पासून ते हजार रुपये पर्यंत राखी विक्रीसाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. तर यामध्ये दोरा राखी, खड्याची राखी, जोधपुरी राखी यासह अनेक प्रकारात राख्या विक्रीसाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. तर विशेषतः लहान मुलांच्या करिता कार्टून व लाईटच्या राख्या अनेक अनेकांना भुरळ घालत आहेत.